जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा आज वडगाव मैदानामध्ये पळणार आहे की नाही याची आपण खात्रीशीर अपडेट घेऊन आलो आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आज सर्जा पळणार आहे की नाही याच्याकडे. तर मित्रांनो, आज म्हणजेच तेरा नोव्हेंबरला मोजे वडगाव येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त श्री सिद्धनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या सिद्धनाथ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील येणार होता. मात्र आज आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाचे नियोजन कॅन्सल झाले आहे, त्यामुळे सर्जा आज आपल्याला पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, आता सर्जा नक्की कोणत्या मैदानात येणार आहे याची मी लवकरच खात्रीशीर अपडेट घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.